Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आज गुळुंचवाडीच्या ठाकरवाडीमध्ये आपण इथं आलेलो आहे. मी जेव्हा आमदार झालो त्यानंतर कोरोनाची सुरुवात तर झाली, पण निसर्ग चक्रीवादळ खूप मोठ्या प्रमाणामध्ये आलं होतं आणि ते निसर्ग चक्रीवादळमध्ये या वाडीतले काही शाळा, काही खोल्या, काही सभागृह अशी उडून गेली होती आणि ते पाहण्यासाठी मी इथं आलो होतो. जेव्हा मी इथं आलो तेव्हा मला खूप मोठ्या संख्येने विशेषतः ग्रामस्थ तर भेटलीच, पण महिलाही खूप मोठ्या प्रमाणात इथं हजर होती आणि त्यांनी माझ्याकडे मागणी केली की आमच्यासाठी जर तुम्हाला काय करायचं असेल तर आमच्याकडे येण्याचा जो रस्ता आहे त्या ओढ्यावर आम्हाला पूल तुम्ही करावा. आणि म्हणून ही ठाकरवाडी असेल, खालची ठाकरवाडी असेल, ह्या दोन्ही ठिकाणी आपण साकव मंजूर केला. बरं, साकव मंजूर करत असताना इथले जे स्थानिक शेतकरी आहेत त्या स्थानिक शेतकऱ्यांबरोबर चर्चा करून तिथून मार्ग काढण्याचा आपण प्रयत्न केला, पण तो काही प्रमाणात निघत नव्हता. या वाडीतले सर्व महिला एक दिवशी त्यांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला. मी जेव्हा मला कळालं तेव्हा मी त्यांना भेटायला आलो. तेव्हा ते महिला सगळे म्हणायचे की आम्ही रोज एवढं कामाला जातो, आमची मुलं शाळेत जातात, आम्ही कसं काय करायचं, आमचा संपर्क तुटतो. आणि निश्चित प्रकारे महाराष्ट्रात आणि या देशात प्रत्येक छोटी जरी वाडी असली तर त्यांच्याकडं रस्ता पोहोचवण्याचं काम हे शासन आणि प्रशासनाचं असतं. म्हणून तहसीलदार, त्याचबरोबर BDO असेल, पोलीस प्रशासन असेल, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, यांच्या माध्यमातून आम्ही इथं जॉईंट सर्व्हे केला. आणि जॉईंट सर्व्हे केल्यानंतर सर्वे नंबरचा बांध कुठून आहे, कुठल्या शेतकऱ्याला आपल्याला कन्व्हिन्सिंग करायला पाहिजे, इथं भविष्यात वाद नाही झाला पाहिजे, सगळे गुन्ह्यागोविंदाने राहिलं पाहिजे, अशी एक संयुक्तिक पाहणी केली आणि त्यातून हा मार्ग निघाला. ज्यांनी याच्यासाठी जागा दिली त्यांचंही मी मनपूर्वक आभार मानतो, मग ते ठाकरवाडीतले असतील किंवा इथले स्थानिक शेतकरी असतील. आणि आज इथल्या साखवचं भूमिपूजन करत असताना मला अत्यंत आनंद वाटतो की वल्लभशेठ बेनके साहेब कायम सांगायचे की राज्यकर्ता म्हणून गोरगरीब आणि गरजू लोकांकडे आपल्याला जास्तीचं लक्ष दिलं पाहिजे आणि ते देत असताना आज भूमिपूजनाला येत असताना त्यांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. त्यांचे अनेक सहकारी इथं उपस्थित आहेत, माझे सर्व तरुण बांधव उपस्थित आहेत, गावचे सरपंच, उपसरपंच उपस्थित आहेत आणि विशेषतः या गावातल्या ज्या बहुसंख्य महिला आहेत या वाडीतल्या, ज्यांनी मला ती मागणी केली होती ती पूर्ण झाल्यामुळे ते आवर्जून आजचा रोज त्यांचं हातावरचं पोट आहे, त्यांना रोजगारानिमित्त बाहेर जायला लागतं, पण तरी सुद्धा या सगळ्या महिला माझ्या माई माऊली इथं थांबून राहिल्या आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद इथं आल्यानंतर आपल्याला तो पाहायला मिळतोय. हेच आपण काम करतो याचं समाधान आमच्या मनामध्ये आहे. शेवटी हा जो काही निधी आहे हा शासनाचा आहे, हा लोकांचा आहे, हा लोकांसाठी खर्च करावा लागतो. म्हणून याच्यामध्ये आम्ही आमचा काही गर्व किंवा भूषण सांगत नाही, पण या गरिबाची मदत करण्याचा योग आम्हाला पदरात आला हे निश्चित प्रकारे आमचं भाग्य आहे असं आम्ही समजतो. अशाच गोरगरीब जनतेचा दुवा बेनके परिवारावर कायम राहिलेला आहे. मग ते निवडणुकीच्या जय पराजयामध्ये आम्ही मोजत नाही, पण आमच्या कुटुंबाचं स्वास्थ्य असेल, आमची जी भरभराट असेल किंवा लोकांच्या प्रती आम्ही काम करण्यामध्ये जे काही सक्षम आहोत, हा आशीर्वाद आमच्या पाठीमागं इथून मागे होता, आजही आहे. हे लेकरं सगळे जी इथे येत आहेत, शाळेत जाणारे आहेत, पावसाळ्यात दोर लावून इकडून तिकडून ते मुलं पाठवायचे आणि तेवढंच जर दोर तुटला आणि वाहून गेला एखाद्या लेकरू तर ते कितपत हे होईल, असे सारखे ते रडायचे. रेशनिंगसाठी कटअप व्हायचे, विजेचा कटअप व्हायचा. आता पाणी पुरवठ्याची स्कीम प्रत्येक घरात, दळणवळणाचा रस्ता, शाळा असेल, रेशनिंग असेल किंवा यांना जे काही गरज असेल ते गरज पोचवण्याचं काम हे आम्ही करतोय आणि भविष्यातही करत राहू. मला निश्चित प्रकारे आनंद वाटतो की बहुसंख्येने इथे लोक उपस्थित आहेत. मी त्यांनाही त्यांच्या भावी वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि अतुल बेनके कायम कायम विशेषतः गोरगरीब जनतेच्या पाठीमागे ठामपणे उभा आहे एवढं या निमित्ताने सांगतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय.